नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे कांदा बाजार भाव, त्याचबरोबर कांदा बाजारभावामध्ये झालेली तेजी, एकूण आलेली आवक, जे महत्त्वाचे शहर आहे सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई याच्यातील कांदा बाजारभाव व त्याचबरोबर आपण जे काही कांद्याची आवक आहे त्याच्यानंतर सगळ्यात जास्त कांद्याचे बाजार कुठं होते, कांदा बाजारभाव बघा वाढीस सुरुवात झाली आहे. आज सोलापूर मार्केट तेजीमध्ये आहे. या तेजीचा आपण जे काही एकदम लाईव्ह व्हिडिओ आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेला आहे.
साडे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे तीस, पंचवीस, पच्चीस रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये,
गोपी गोपी गोपी.
दो हजार, साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू. सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस कोणाचं होतं? साडे जाने अठ्ठावीस.
जर आज जर आपण बघितलं डिसेंबर सव्वीस दोन हजार चोवीस कांद्याच्या बाजारामध्ये तेजी आलेली आहे. कशा प्रकारे तेजी आलेली आहे बघा, कोणत्या महाराष्ट्रातील बाजारपेठेमध्ये आजचा कांदा बाजारभाव काय होता याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजचा सर्वाधिक बाजारभाव साडेचार हजार रुपये होता आणि सर्वात कमी पंधराशे रुपये. वाई या ठिकाणी साडेचार हजार बाजार होता आणि मोशी या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव होता. खेड तेवीस रुपये, लासलगाव एकोणावीस रुपये, मंगळवेढा तेवीस रुपये, पुणे चोवीस रुपये, पुणे पिंपरी पंचवीस रुपये, वाई पंचेचाळीस रुपये. त्याच्यानंतर सरासरी बाजारभाव बघितला तर आज बाजारभाव अप झालेला सगळीकडे दिसत आहे. त्याच्यामध्ये बघा पुणे बत्तीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आज होता, चोवीसशे रुपये सरासरी बाजारभाव. त्याच्यानंतर पुणे पिंपरी पंचवीसशे सव्वीसशे रुपयापर्यंत आजचा बाजारभाव होता. मागील काही दिवसामध्ये पुणे मोशी जो काही बाजारभाव आहे पंचवीसशे ते पंधराशे रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील वाई या ठिकाणी सहा हजार ते साडेचार हजारापर्यंत आजचा बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसामध्ये घटीचं वातावरण होतं, परंतु आता चांगल्या प्रकारे बाजारामध्ये तेजी बघायला मिळत आहे. याचं जे कारण आहे आवक असेल घटलेली किंवा मागणी पुरवठा यांच्यातील तफावत असेल किंवा जे काही सप्लायर डिमांड असेल याच्यामध्ये फरक झाला तर कांद्याच्या बाजारामध्ये तेजी आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा सविस्तर आढावा घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला सबस्क्राईब करा कांदा असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर जे काही शेतीविषयक व्यवस्थित समस्या असतील यांच्याविषयी आपण रोज व्यवस्थित व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये लासलगाव असेल, सोलापूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणी आजचा महाराष्ट्रातील बाजारभाव कसा होता याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. पहिल्यांदा कांदा बाजारभाव बघणार आहोत. लासलगाव निफाड एकूण आवक आलेली आहे बावीसशे सहासष्ट क्विंटल, एकवीसशे सव्वीस जो सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. आठशे रुपये किमान बाजारभाव, सर्वसाधारण बाजारभाव मिळालेला आहे अठराशे रुपये. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बाजारपेठ जे आहे लासलगाव विंचूर तेरा हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वाधिक बाजारभाव एकवीसशे पंचवीस रुपये, किमान दर आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे अठराशे एकावन्न रुपये आपल्याला मिळालेला दिसत आहे. त्यानंतर तीन नंबरची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा मनमाड, पाच हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे. तीनशे रुपये कमीत कमी दर, एकवीसशे रुपये सर्वात जास्त दर व सर्वसाधारण दर जो मिळालेला आहे तो अठराशे रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणचा बाजारपेठ जर बघितला, नागपूर एक हजार क्विंटल बाराशे रुपये किमान दर, बत्तीसशे रुपये सर्वात जास्त दर, एकोणतीसशे रुपये. बाजारामध्ये आज भरपूर ठिकाणी ही तेजी आपल्याला बघायला मिळत आहे. जे बाजार पंधरा ते वीस रुपये होते ते आता तीस ते पस्तीस रुपयापर्यंत यायला सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत सुद्धा कांदा बाजारभाव जाणार आहे. मनमाडचा विचार जर केला तर मनमाडमध्ये आज चांगली आवक आलेली होती पाच हजार क्विंटल आणि दर जे होते तीनशे ते एकवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, अठराशे रुपये सरासरी बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तुम्हाला कोणत्या बाजारपेठेतील बाजारभाव पाहिजे याच्यासाठी आमच्या व्हिडिओला कमेंट करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल याच्यातील अपडेट आणि त्याचबरोबर औषध फवारणी यांच्याविषयीचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बघू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.